राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते उत्तम जानकर यांना लोकसभा निवडणुकीनंतर महत्त्वाचे स्थान मिळताना दिसत आहे. शरद पवार यांनी जानकरांना आता आणखी महत्त्वाची जबाबदारी सोपवली आहे. बारामती लोकसभा निवडणुकीत आणि त्यानंतरही कायम उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विरोधात भडक आणि बेधडक बोलणारे नेते उत्तम जानकर यांनी ओळखले जातात. उत्तम जानकर यांना पक्षाने आगामी निवडणुका विधानसभा निवडणुकीसाठी सातारा जिल्ह्यातील माण-खटाव आणि सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ विधानसभा मतदारसंघातील विशेष निरीक्षकपदी नियुक्त करण्यात आले आहे. नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार श्री जयंतराव पाटील यांच्या मान्यतेने श्री उत्तमराव जानकर यांची माण खटाव, सातारा व मोहोळ सोलापूर विधानसभा मतदारसंघाच्या विशेष निरीक्षकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. उत्तम जानकर हे माढा लोकसभा मतदारसंघात परिणाम करणारे माळशिरस येथील धनगर समाजाचे महत्त्वाचे नेते आहेत. माढा लोकसभेत उत्तम जानकरांना पाठिंबा कोणाला यावर जय पराजयाचे गणित अवलंबून असते, असे म्हटले जाते. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत देवेंद्र फडणवीस यांनी उत्तम जानकरांसोबत बोलणी करण्याचा प्रयत्न केला होता. फडणवीसांनी त्यांच्यासाठी विशेष विमान पाठवून त्यांना नागपूरला बोलावून घेतले होते. मात्र ही सर्व शिष्टाई निष्फळ ठरली होती. अजित पवारांनी शरद पवारांची साथ सोडल्यानंतर उत्तम जानकर स शरद पवारांसोबत राहिले. माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटील यांना विजयी करण्यात त्यांची महत्त्वाची भूमिका राहिली. तीन दशकांपासून मोहिते पाटील जानकर यांचे वैर या निवडणुकीत संपलेले दिसले आणि जानकरांनी धैर्यशील मोहिते पाटील विजयी करण्यात जणू विडाच उचलला होता. उत्तम जानकर यांनी दोन हजार एकोणीसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर माळशिरस विधानसभा लढवली होती. त्यावेळी त्यांनी भाजप उमेदवार राम सातपुते यांवर बनावट नोटा वापरल्याचा आरोप केला होता. यंदाही ते माळशिरसमधून भाजपला तगडे आव्हान देण्याची शक्यता आहे. त्याआधी शरद पवार यांनी त्यांच्यावर दोन विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी दिली आहे.